इथं आता पाहू शकता तुम्ही मस्त भाजी झालेली आहे. आणि आता आपण कशी करायची ही मस्त भाजी मटकीची तर ते आपण आता पाहूया. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला नक्की सुरुवात करणार आहोत. आता आपण रेसिपी पाहूया. नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मटकीची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. तर इथं मी पॅनमध्ये कांदा, टोमॅटो, आलं लसूण हे छान परतून घेतलं आहे आणि मटकी इकडं शिजायला ठेवली आहे. 2 शिट्ट्या कुकरमध्ये काढून घ्यायच्या आहेत. आणि आता आपण हे सगळं मिक्सरला पाणी घालून बारीक करून घेणार आहोत. आता तुम्ही इथं पाहू शकता मी पॅन छान गरम करायला ठेवला आहे, त्याच्यात तेल घातलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की जिरं घालायचं आहे. जिरं घालून घेऊया. तर 1-2 मिनिट आपण थोडं परत आपल्याला इथे लाल तिखट लागेल. मी प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकता. हळद घालायची आहे थोडी, लाल तिखट, जे तुमच्याकडं मसाले असतील अवेलेबल ते तुम्ही घालू शकता. कांदा लसूण मसाला, बेडगी मिरची पावडर, गरम मसाला घालायचा आहे, धने पावडर घालायची आहे. हे सगळं तेलामध्ये आपण छान मस्त फ्राय करून घेणार आहे. आणि हिंग लागेल आपल्याला एक पाव चमचा. आणि आता आपण हे छान परतून घेऊया. तेलामध्ये छान आपल्या परतल्या जाईल. आता आपण मिक्सरला बारीक केलेली पेस्ट घालूया याच्यामध्ये. सगळी घालायची आहे. हे सगळं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे 1-2 मिनिटं. तोवर आपण परतून घेऊया. ग्रेव्ही छान परतली, आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया.
मीठ घालू आणि आपण एक झाकण ठेवून एक 10 मिनिटं छान शिजू देणार आहे, जेणेकरून मस्त तेल सुटेल त्याला. आता आपण वाट पाहूया. तर इथं आता आपण पाहूया मसाला छान आपला पाहू शकता तुम्ही इथे मस्त तेल सुटलंय, छान परतला गेलाय मसाला. आता आपण त्याच्यामध्ये शिजवलेली मटकी घालूया. प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आपण इथे पाहू शकताय भिजवलेली मटकी आहे. आता ही आपण सगळी घालणार आहोत याच्यामध्ये. मिक्स करायचंय, गरम पाणी घालायचंय. आता याच्यामध्ये गरम पाणी घालू. जितकं पाणी हवे असेल त्यानुसार तुम्ही घालू शकता. आता हे आपण मिक्स करूया आणि एक वाफ घ्यायची आहे. आता आपण मटकी शिजलेली आहे त्यामुळे काही जास्त शिजवायची गरज नाही. आपण फक्त एक वाफ देणार आहोत. तर इथं 10 मिनिटं झालेले आहेत. आता आपण पाहू शकतो, आहा मस्त वास आलेला आहे. खूप छान झाली बघा भाजी. आता आपण त्याच्यावर कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घालून मस्त वास येतोय. इथं पाहू शकता तुम्ही मस्त आपले मटकीची भाजी रेडी झालेली आहे. थोडीशी ग्रेव्ही केलेली आहे मी इथे. आपण दरवेळेस रस्सा भाजी वगैरे करतो, सुकी भाजी करतो, कांदा टमॅटो वगैरे घालून. या पद्धतीने तर खूपच छान होते. तर मी नेहमी या पद्धतीनेच भाज्या करते. तर रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून सांगा. तर तुम्हाला ही भाजी कशी वाटली ते मला सांगा. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.